भाजपाचे बोलघेवडे नेते आणि मुंबईतील भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार यांचा दारुण पराभव, ठाकरेंशी पंगा पडलाय महागात. या निवडणुकीमध्ये आशिष शेलार यांच्या पॅनलचा धुव्वा उडाला आहे. तर मित्रांनो, नेमकी कोणती ती निवडणूक होती ती बातमी आपण सविस्तर बघूया. काल झालेल्या मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत आशिष शेलार यांचा दारुण पराभव झालेला आहे. MCAचे अध्यक्ष अमोल काळे यांच्या निधनानंतर झालेली रिक्त जागा त्याची पोटनिवडणूक काल पार पडली. यामध्ये आशिष शेलार यांच्याकडून संजय नाईक हे अध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी उभे होते, तर दुसरीकडून अजिंक्य नाईक हे उभे होते. 314 मतदान झालेल्यापैकी 200च्या पार अजिंक्य नाईक यांना मतं पडली, तर 114च मतं आशिष शेलार यांच्या संजय नाईक यांना पडली. त्यामुळे दणदणीत पराभव हा आशिष शेलार यांच्या पॅनलचा झालेला आहे व दणदणीत विजय हा अजिंक्य नाईक यांचा झालेला आहे. त्यामुळे आशिष शेलार यांना येत्या मुंबईतील निवडणुकीत सुद्धा असाच पराभव होईल अशी शक्यता वाटते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा. धन्यवाद.